अलिबागमध्ये अल्पवयीन मुलावर अत्याचार. राज्यात महिलांच्या अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत असताना आणखी एक संतापजनक घटना उघडकीस आली आहे. अलिबागमध्ये एका अल्पवयीन मुलावर अतिप्रसंग केल्याची घटना घडली आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथे पंधरा वर्षीय तरुण पाच वर्षीय अल्पवयीन मुलास एका झाडी ठिकाणी घेऊन गेला व त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यामुळे मुलाच्या गुप्तांगाला इजा झाली म्हणून उपचारासाठी त्याला अलिबाग जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे सर्वत्रच भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेतील पंधरा वर्षीय आरोपी विरुद्ध रायगड जिल्ह्यातील रेवदंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आली असून सदर मुलाची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून त्यांची हत्या करण्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असतानाच मुलांवर देखील अत्याचार होत असल्याच्या धक्कादायक घटना घडत आहेत. त्यामुळे खरंच लहान मुले सुरक्षित आहेत का, अशी परिस्थिती निर्माण होत आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.